सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील रहिवासी व महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख याच्यासह चौघांना पंजाब पोलिसांनी शस्त्र तस्करी संदर्भात जेरबंद केलं आहे. सिकंदर शेख याचा पंजाब व हरियाणातील कुख्यात पपला गुर्जर टोळीशी संबंध असल्याचा पोलिसांना संशय आहे. एस एस पी हरमन हंस यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की टोळीतील दानवीर व बंटी हे चोवीस ऑक्टोबर रोजी एस यू व्ही गाडीत दोन शस्त्रे घेऊन मोहालीला आले होते. ही शस्त्रे सिकंदर शेखकडे देण्याचे ठरले होते. नंतर सिकंदर शेख ही शस्त्रे कृष्णा उर्फ हॅपी याच्याकडे सोपवणार होता. मात्र तत्पूर्वीच पोलिसांनी मोहालीच्या एअरपोर्ट चौकातून तिघांना अटक केली. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सव्वीस ऑक्टोबर रोजी कृष्णकुमार उर्फ हॅम्पी याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून आणखी तीन पिस्तूल जप्त करण्यात आले आहेत. सिकंदर शेख याची कुस्तीही वादग्रस्त ठरली होती. महाराष्ट्र केसरी ही उपाधी प्राप्त झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळच्या सिकंदर शेखवर अशा प्रकारे शस्त्र तस्करी संदर्भात कारवाई करणे हे सोलापूरसाठी लज्जास्पद गोष्ट आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.